सलग चौथ्या दिवशी सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे. सोन्याच्या दरात सलग चौथ्या दिवशी मोठी घसरण झाल्याचे आपण ही बातमी पाहतोय. तब्बल 3000ची ही घसरण झालेली आहे. गेले काही दिवस सोन्याचे दर हे वाढतच चाललेले आहेत, मात्र सलग चौथ्या दिवशी सोन्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. गुंतवणूकदारांचा कल मात्र खरेदीपेक्षा आता सोनं मोडण्याकडे जास्त दिसतोय. सोन्याच्या दरात सलग चौथ्या दिवशी ही घसरण झालेली आहे. ट्रम्प टॅरिफमुळे सध्या सोन्याचे दर हे चढते आणि उतरते दिसतात आणि आता सलग चौथ्या दिवशी या सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे. तब्बल 3000नी सोनं हे स्वस्त झालेलं आहे. सोन्याच्या दरात तब्बल 3000ची घसरण झालेली आहे आणि घसरणीमुळे आता गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचं वातावरण आहे. सध्या ट्रम्प या अमेरिकेकडून टेरिफ लावल्यामुळे सध्या सोन्याचे दर जे आहेत ते चढते आहेत, तर काही वेळा ते घसरताना देखील दिसत आहेत. त्यातच आता सलग चौथ्या दिवशी पुन्हा एकदा सोन्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. तब्बल 3000नी सोनं स्वस्त झालेलं आहे.
Zee 24 Taas.